आज दिनांक बावीस मार्च, वार शुक्रवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. शेतकऱ्यांना किती रुपये जे आहेत ते खात्यात मिळणार आहेत तीही माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. आदेश निघाले पण बोनसचा निधी खात्यावर जमा होईना. एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा, दोन हेक्टर पर्यंत मिळणार चाळीस हजार रुपये. धानाची उचल न झाल्याने समस्या वाढली, आचारसंहितेची अडचण नाही. सध्या पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुका ज्या आहेत ती जवळ आलेल्याच आहेत. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन अनुदान म्हणून शासनाने हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत बोनस देण्याची घोषणा केलेली होती, परंतु आदेश निघाले पण बोनसचा निधी अजून जे आहे ती जमा झालेला नाहीये असे म्हणणे शेतकऱ्यांचे पाहायला मिळत आहे. पांढऱ्या सोन्याने खाल्ला भाव, देवळी बाजारपेठेत हाऊसफुल. कापूस दराबाबत छोटेसे अपडेट. आतापर्यंत सव्वा चार लाख क्विंटलची खरेदी, शासकीय खरेदीकडे शेतकऱ्यांची पाठ. कापसाच्या मार्केटाकरिता संभाळपंथींची तळमळ. बहुतांश शेतकऱ्यांनी अद्यापही भाव वाढीच्या प्रतीक्षेत कापूस घरातच साठवून ठेवलेला आहे, परंतु कापसाला अपेक्षित असा भाव मिळत नसल्याने शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे वातावरण पाहायला मिळत आहे. परंतु आता काही ठिकाणी कापसाला चांगल्या प्रमाणे देखील भाव मिळतानाच पाहायला आपल्याला मिळत आहे. पीक विम्याबाबत सर्वात मोठी बातमी, शेतकरी पीक विम्यापासून वंचित, दाद कोणाकडे मागावी हेच कळेना शेतकऱ्यांचे म्हणणे. खरीप हंगामात पीक विमा भरूनही अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये. यंदाच्या खरीपात पीक विमा भरला होता. नैसर्गिक संकटामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले, परिणामी उत्पादनात घट झाली. अशा परिस्थितीत पीक विम्याची रक्कम मिळणे अपेक्षित होते, मात्र पीक विमा मिळालेला नाहीये असं शेतकऱ्यांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारात सोयाबीनची आवक वाढली, तसेच हरभऱ्याचे दर देखील घसरले. उदगीर बाजार समिती घरी साठवणूक केलेली सोयाबीन बाजारात हरभऱ्याच्या दरात चारशे रुपयांची घसरण. या कारणामुळे जर पाहायला गेलं तर सध्या कारणे आपल्याला खूप पाहायला मिळत आहेत. शासनाकडून त्यांच्याकडे साठा असलेला हरभरा बाजारात खुल्या दराने विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. त्यासोबतच हरभऱ्याची डाळ साठ रुपये प्रति क्विंटल दराने भारत दाल नव्याने विक्री करीत आहे, अशी स्थिती सध्या दिसत आहे. सोयाबीनचे दर देखील घसरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीत पाहिलं तर बाजारामध्ये सोयाबीनची आवक तर वाढलेली आहे व सोयाबीनची आवक वाढून दर तर घसरलेले आहेत, परंतु हरभऱ्याची परिस्थिती देखील सोयाबीन दरा एवढीच आपल्याला पाहायला मिळत आहे.
अवकाळी पाऊस धो धो बरसला, शेतकऱ्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. गव्हाच्या उत्पादनात पन्नास टक्के नुकसान होण्याची शक्यता, नुकसान भरपाई कधी मिळणार, शेतकऱ्यांचे म्हणणे. अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका गव्हाचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. गव्हाच्या उत्पादनात साधारणतः पन्नास टक्के तूट होण्याची शक्यता निर्माण देखील झालेली आहे. धान उत्पादकांचा तालुका म्हणून रामटेकची ओळख आहे. सोबत जेथे कोरडवाहू शेती होते तेथील मुख्य पीक गहू आहे. परंतु आता पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे गव्हाचे नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. किचकट ऑनलाईन प्रक्रियेत अडकले दूध उत्पादकांचे अनुदान, शेतकरी लाभापासून राहिले वंचित, प्रक्रिया सुलभ करण्याची देखील केली मागणी. दूध उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने प्रति लिटर दुधाला पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली, परंतु हे अनुदान घेण्यासाठी घ्यावयाची माहिती ऑनलाईन प्रक्रियेत जुळत नसल्याने शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाने अनुदान प्रक्रियेत जे आहे ते सुलभता आणावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील कापूस दरासंदर्भात सर्वात मोठी बातमी, परभणी या ठिकाणी कापसाला मिळत आहे सात हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंतचा बाजारभाव. तसेच पाहायला गेलं तर परभणी या बाजार समितीमध्ये कापूस दरामध्ये आपल्याला काहीशी घसरण देखील पाहायला मिळालेली आहे. तसेच अकोटचा विचार केला तर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला सात हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंतचा बाजारभाव मिळत आहे. अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापूस दरामध्ये तब्बल तीनशे रुपयांची घट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेले आहे. राज्यामध्ये बांधावरील चिंचा शेतकऱ्यांना चांगलाच फायदा करून देत आहेत. गतवर्षीच्या तुलनेत चिंचेच्या दरात दोन हजार रुपयांनी सुधारणा, कमी पावसाने उत्पादन घटण्याची शक्यता, दरवाढीने शेतकऱ्यांना मिळाला चांगला दिलासा. यंदाच्या हंगामात कमी पावसाचा फटका चिंचेलाही बसलेला असून उत्पादनात अंदाजे वीस टक्के घट होण्याची शक्यता आहे. तासगाव बाजार समितीत चिंचेच्या सौद्यांसाठी प्रसिद्ध आहे. चिंचेचा हंगाम सुरू झालेला आहे. प्रत्येक सौद्याला पंचवीस ते तीस क्विंटल आवक होत आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या चिंचेच्या दरात प्रति क्विंटल दोन ते अडीच हजार रुपयांनी सुधारणा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यात दोन हजार हेक्टरवर उन्हाळी बाजरीची पेरणी. पुणे जिल्ह्यातील स्थिती खेड तालुका अव्वल. उन्हाळी हंगामात रोग किडीचा प्रादुर्भाव फारसा होत नसल्याने जिल्ह्यातील शेतकरी बाजरीकडे वळत आहेत. राज्यात आपल्याला अशी स्थिती पाहायला मिळत आहे. यंदाही शेतकऱ्यांचे उन्हाळी बाजरी पिकांकडे अधिक ओढ आहे. तसेच पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी दोन हजार सत्याऐंशी हेक्टरवर पेरणी केलेली आहे. यामध्ये खेड तालुका अव्वल आहे. पेरणी क्षेत्रात आणखीन वाढ होण्याची शक्यता जिल्हा अधीक्षक कृषी विभागाच्या सूत्रांनी वर्तवलेली आहे.
नुकसान भरपाई द्यायला नको अन म्हणे चारसो पार, उद्धव ठाकरे यांची भाजपवर टीका. गेल्या चार दिवसापासून सुरू असणाऱ्या अवकाळी आणि गारपिटीमुळे विदर्भातील शेतकरी त्रस्त झालेला आहे. यातून सरकार त्यांना आधार देत नाहीये, त्यांना भरपाई देखील देत नाहीये, अशी टीका शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हापूस दराबाबत सर्वात मोठी बातमी. हापूस दरात पुन्हा एकदा हजार रुपयांची घट. कोकण हापूसची वाशी बाजार समितीमधील आवक एकतीस हजार पेट्यांवर पोहोचलेली आहे. आवक वाढल्यामुळे पेटीचे दर एक ते दीड हजार रुपयांनी कमी झालेले आहेत. त्यातच पाहायला गेलं तर कोकण हापूसची वाशी बाजार समितीमधील आवक एकतीस हजार पेट्यांवर पोहोचलेली आहे. आवक वाढल्यामुळे पेटीचे दर एक ते दीड हजार रुपयांनी कमी झालेले आहेत. दर कमी होण्याला लाल समुद्रामध्ये हुती दहशतवादी संघटनेच्या हल्ल्यामुळे युरोपकडील रखडलेल्या निर्यातीचे हे कारण पुढे येत आहे. रिसोड बाजार समितीत शेतकरी उपाशी तर व्यापारी तुपाशी, सोयीसुविधांचा अभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड ही नेहमीच चर्चेचा विषय बनलेली असून या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या भरोशावर कृषी उत्पन्न बाजार समिती चालते त्याच शेतकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारच्या सुविधा नसून बाजार समिती प्रशासनाचे शेतकऱ्यांकडे नेहमीच दुर्लक्ष होत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बाजार समित्यांमध्ये स्तरावर झालेले मात्र मुख्य कणा असलेल्या शेतकरी मात्र अद्यापही दुर्लक्षितच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पंतप्रधानांच्या फोटोचा शेतकऱ्यांना फटका. खात्यां खताच्या आपण जर पाहायला गेलं तर खताबाबत अपडेट आहे. खतांच्या गोण्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो असल्याने आदर्श आचारसंहितेमुळे खत विक्री आता वांद्यात आलेले आहे. नेमके काय करावे असा प्रश्न विक्रेत्यांना पडलेला आहे. स्टिकर लावून फोटो झाकायचा असेल तर संबंधित कंपनीचे स्टिकर पुरवावेत असे विक्रेत्यांचे म्हणणे असून खत विक्री थांबवण्यात आलेली आहे. याचा फटका मात्र शेतकऱ्यांना बसत आहे. केंद्र शासनाने खते विभागाला देशात भारत या एकाच नावाखाली विविध खतांचा पुरवठा करण्याची सूचना संबंधित कंपन्यांना दिल्या. त्यानुसार गतवर्षीपासून कंपन्यांकडून भारत नावाखाली खत पुरवठा होत आहे. खतांच्या गोण्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू झाल्यावर आयोगाने जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा पत्र काढून अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. बळीराजाची क्रूर चेष्टा, पीक विमा कंपनीने केला घात. आपण पाहायला गेलं तर सध्या दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. पीक विमा खरीप हंगामातील शेतकरी विमा शेतकरी बांधवांना पावसाच्या लहरीपणामुळे सोयाबीन, कापूस, मका पिकांचे नुकसान सहन करावे लागलेले आहे. अशा प्रकारे पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईमधून वंचित ठेवण्यात आलेले आहे. मात्र विमा कंपनीने शेतकरी बांधवांच्या मोठा घात केलेला आहे. अशा प्रकारची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. तसेच पाहायला गेलं तर खरीप सोयाबीन व कापूस पिकाचे अतिवृष्टीमुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झालेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवरती रोजची रोज शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्याही पाहायला मिळत असतात. तर एक छोटीशी फायनान्शियल एक अपडेट आहे. शेअर मार्केटमध्ये जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर आता शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी देखील आपण अपडेट पाहत असतो. तर रोजची रोज अशा अपडेट पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ट्रेडिंग विषयी अपडेट असो, कोणती माहिती असो, संपूर्ण या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.